कीर्तनकार कीर्तन करत होते. समोर बसलेली गर्दी त्यांचं कीर्तन ऐकत होती. पण याच दरम्यान कीर्तनात गोंधळ निर्माण झाला. गर्दीतील काही लोक कीर्तनकार महाराजांशी हुज्जत घालायला लागले. त्यानंतर काही जणांनी महाराजांच्या अंगावर धावून जायचा प्रयत्न केला. त्यावेळी तिथं उपस्थित असलेल्या लोकांनी त्यांना अडवलं आणि हा सगळा गोंधळ जास्तच वाढला. त्यानंतर जमावातल्या काहींनी कीर्तनकारांच्या गाडीचीही तोडफोड केली. ही घटना आहे संगमनेर तालुक्यातल्या घुलेवाडी गावातली. 16 ऑगस्टच्या रात्री घुलेवाडीत कीर्तनकार संग्रामबापू महाराज भंडारे यांचं कीर्तन सुरू होतं. पण हे कीर्तन सुरू असतानाच हा सगळा प्रकार घडला. दरम्यान यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. कीर्तनकार संग्रामबापूंनी छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्वाबद्दल बोलायला सुरुवात केली तेव्हा समोर बसलेल्यांमध्ये काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचे काही कार्यकर्ते बसलेले होते. त्यांनी कीर्तनकारांवर आक्षेप घेत त्यांच्याशी हुज्जत घालायला सुरुवात केली, असा आरोप शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांनी केलाय. तर कीर्तनकारांनी हिंदुत्वाचा विचार मांडल्यामुळं तो थोरातांच्या कार्यकर्त्यांना झोंबल्याचा आरोप भाजप आध्यात्मिक आघाडी आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आलाय. तर दुसरीकडे बाळासाहेब थोरातांनी मात्र कीर्तनकार राजकीय भाषण करत असल्याचं म्हटलंय. त्यामुळं कीर्तनात झालेल्या या गोंधळावरून संगमनेर तालुक्यातलं वातावरण चांगलंच तापलंय. हा सगळा विषय नक्की आहे काय? कीर्तनाच्या वेळी संगमनेरमध्ये नक्की काय घडलं आणि त्यावरून होणारे आरोप प्रत्यारोप काय, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी घटना काय आहे ते बघूयात. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी गावात 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळं गावातील हनुमान मंदिरासमोर दररोज रात्री 9 ते 11 पर्यंत कीर्तन सेवा आयोजित करण्यात आली आहे. 16 ऑगस्टला सप्ताहाच्या चौथ्या दिवशी पुण्यातील प्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. संग्रामबापू महाराज भंडारे यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. रात्री 9 वाजता कीर्तनाला सुरुवात झाली. त्यानंतर रात्री 10च्या दरम्यान महाराजांचं कीर्तन सुरू असताना समोर बसलेल्या लोकांमधून एक व्यक्ती उभा राहिला. त्यानं महाराजांशी हुज्जत घालायला सुरुवात करून कीर्तन थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर महाराज त्या व्यक्तीशी बोलत असताना आणखी एक व्यक्ती उभा राहिला आणि त्यानं थेट महाराजांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं तिथं मोठं तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर संग्रामबापू महाराजांनी आपलं कीर्तन थांबवलं आणि ते आपल्या गाडीतून निघून जायला लागले. तेव्हा जमावातल्या आणखी काही लोकांनी त्यांच्या गाडीवर हल्ला करून त्यांच्या गाडीची तोडफोड केल्याचं सांगण्यात आलं. या सगळ्याचे काही व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर फिरायला लागले. त्यामुळं सगळ्याच बाजूनं मोठा संताप व्यक्त करण्यात आला. दरम्यान याबाबत 17 ऑगस्टला स्वरूप राऊत यांनी संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यांनी दिलेल्या FIRमध्ये म्हटल्यानुसार कीर्तन सुरू असताना निलेश दगडू गायकवाड या व्यक्तीनं महाराजांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्यावर हल्ला केला. तसंच कीर्तनामध्ये जाणीवपूर्वक गोंधळ घालून तो महाराजांच्या अंगावर धावून गेला. त्याच्यासोबत अनिल राऊत, वैभव गायकवाड आणि तुळशीराम दिघे हे तिघंसुद्धा महाराजांच्या अंगावर धावून गेले. त्यांच्यासोबत 8 ते 10 जण होते असं स्वरूप राऊत यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय.
दरम्यान या चौघांसह अज्ञात 8 जणांविरोधात संगमनेर शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता कीर्तनकार संग्रामबापू महाराज कीर्तनात नेमकं काय बोलले याबाबत काही माध्यमांकडून माहिती देण्यात आली आहे. संत तुकाराम महाराजांच्या अभंगापासून संग्रामबापूंच्या कीर्तनाला सुरुवात झाली होती. पण या पहिल्या अभंगानंतर देशातील विविध घडामोडींवर भाष्य करताना हिंदुत्वावर त्यांनी भाष्य केलं. त्यावेळी श्रोत्यांमध्ये बसलेल्या काही जणांनी अभंगाचं निरूपण करा अशा चर्चा सुरू केल्या. तेव्हा ही दबक्या आवाजातली चर्चा nilesh gaikwad यांना उभं राहून उघडपणे बोलून दाखवली आणि त्यानंतर महाराज आणि त्याच्यात काही शाब्दिक बाचाबाची झाली असं काही माध्यमांकडून सांगण्यात आलंय. तर काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार संग्रामबापू महाराज आपल्या कीर्तनात बोलताना म्हणाले की आमचे राधाकृष्ण विखे पाटील चळवळ राबवतात, हिंदुत्ववादी अमोल खताळ आमदार झालेत, म्हणजे त्यांनीच सगळं काही करावं असं होत नाही. या दोघांनी विकास कामांसाठी सिंहाचा वाटा घेतलाय, तो वाटा आपण पण घेतला पाहिजे आणि तो वाटा घेण्याचं काम आता संग्रामबापू महाराज करतोय असं महाराज आपल्या कीर्तनात म्हणाल्याचं काही बातम्यांमध्ये देण्यात आलंय. पण कीर्तनावेळी झालेल्या सगळ्या राड्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांना चांगलीच धार चढली आहे. त्याला कारण म्हणजे ज्यांच्या विरोधात महाराजांना शिवीगाळ करणं आणि त्यांच्या अंगावर धावून जाण्याबाबत गुन्हे दाखल करण्यात आले ते nilesh gaikwad हे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचे स्वीय सहाय्यक आहेत. तर अनिल राऊत हा थोरातांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप करण्यात येतोय. ह्यावरून राजकीय वातावरण चांगलंच पेटलंय. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी या घटनेचा निषेध म्हणून 18 ऑगस्टला सकाळी आंदोलन केलं. खताळ यांनी कीर्तनादरम्यान झालेल्या राड्याला बाळासाहेब थोरात यांना जबाबदार धरलंय. याआधी राज्यात कीर्तन चालू असताना अशा प्रकारचा वाद कुठेही झाला नाही किंवा कोणत्या कीर्तनकारांना मारहाण सुद्धा झाली नाही. मग हे फक्त घुलेवाडीतच का घडलं? कारण घुलेवाडीला हे स्वतःची जहागीरदारी, स्वतःचा बालेकिल्ला समजतात. बाळासाहेब थोरात यांनी कीर्तन चालू होण्याआधीच त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी जायला लावलं. जेव्हा संग्रामबापू महाराज शिवाजी महाराजांवर बोलत होते तेव्हा या सगळ्या कार्यकर्त्यांनी संग्रामबापू महाराजांना शिवीगाळ केल्याचा आरोप खताळ यांच्याकडून करण्यात आलाय. यासोबतच कीर्तनात अफजल खान औरंगजेबावर बोलण्याला हे राजकारण म्हणतात. महाराज कीर्तनात जर औरंगजेबावर बोलले तर त्यात काय चुकीचं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा महिमा सांगितला तर त्यात काय चुकलं? धर्माचं काम करताना साधू संत कीर्तनकारांवर हल्ला करणाऱ्या लोकांवर कारवाई होणारच. सप्ताहामध्ये महाराजांनी काय बोलायचं आणि काय नाही हे सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाही. झालेला पराभव स्वीकारता येत नसल्यानं समाजात अशांतता निर्माण करण्यासाठी हे सगळं करण्यात येतंय. तसंच ज्यांनी हा राडा केला त्यांना त्यांची चूक आता समजली म्हणून त्यातून वाचण्यासाठी ते मुद्दाम आता हिंदू मुस्लिमचा मुद्दा आणत असल्याचं म्हणत आमदार खताळ यांनी नाव न घेता बाळासाहेब थोरात यांच्यावर निशाणा साधला. तर शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी सुद्धा या घटनेचा निषेध केलाय. या घटनेची मी संपूर्ण माहिती घेतली आहे. संग्रामबापू महाराजांवर ज्यांनी कीर्तनात हल्ला केला तो बाळासाहेब थोरात यांचा PA होता. माझ्या दृष्टीनं हा हल्ला फक्त संग्रामबापू महाराजांवर नाही तर संपूर्ण वारकरी संप्रदाय आणि संतांच्या शिकवणुकीवर झालाय. विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव हा बाळासाहेब थोरातांच्या जिव्हारी लागलाय आणि तीच नाराजी व्यक्त करण्यासाठी त्यांनी हा हल्ला घडवून आणलाय.
बाळासाहेब थोरात आणि काँग्रेस पक्षाला वारकरी संप्रदाय कधीच माफ करणार नाही. वारकरी संप्रदायाची शिकवण आहे की संयमानं काम करावं, म्हणून त्यांना आम्ही उत्तर दिलं नाही. पण परत असं पुन्हा झालं तर त्यांची गाठ वारकरी संप्रदायाशी असल्याचा इशारा अक्षय महाराज भोसले यांनी बाळासाहेब थोरात यांना दिलाय. यासोबतच भाजपचे आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष तुषार भोसले यांनीही या हल्ल्याप्रकरणी बाळासाहेब थोरात यांच्यावर टीका केली आहे. बाळासाहेब थोरातांच्या बगलबच्चांना पराभव जिव्हारी लागला आणि त्यामुळेच त्यांनी हिंदुत्वाची भूमिका मांडणारे कीर्तनकार संग्रामबापू महाराज यांच्यावर हल्ला केला. कीर्तनकारांनी कीर्तनातून हिंदुत्व नाही मांडायचं तर कुराण आणि बायबल सांगायचं का? इथून पुढे कोणत्याही कीर्तनकारावर हल्ला झाल्यावर गाठ माझ्याशी असल्याचा इशारा तुषार भोसले यांच्याकडून देण्यात आलाय. या सगळ्याबाबत स्वतः कीर्तनकार Sangrambapu Bhandare यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. माझी हिंदुत्ववादी चळवळ या घटनेनं थांबणार नाही. मी माझ्या कीर्तनातून हिंदुत्वाचा विचार पुढे नेणार आहे. रात्री 9ला माझं कीर्तन सुरू झालं. कीर्तन जसं सुरू झालं तसं समोर बसलेली एक व्यक्ती माझ्या कीर्तनात अडथळा आणण्याचं काम करत होती, पण मी माझं कीर्तन सुरूच ठेवलं. त्यानंतर रात्री 10-10:30च्या सुमारास ती व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. तेव्हा मी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ती व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी आयोजकांना त्या व्यक्तीला काही मानसिक त्रास आहे, त्यांना बाजूला न्या असं म्हणालो. तेव्हा ती व्यक्ती आक्रमक झाली आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला, पण उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी मला वाचवलं असं संग्राम बापूंनी म्हटलंय. एकीकडे कीर्तनात झालेल्या या राड्यावरून बाळासाहेब थोरात यांच्यावर आरोप होत असतानाच थोरातांनीही याबाबत आपली बाजू मांडली आहे. हरिनाम सप्ताह म्हणजे वारकरी संप्रदाय आपल्या संतांचे विचार मांडण्याचं व्यासपीठ, पण याच्या काही मर्यादा आणि पथ्यही आहेत. यात कोणतंही राजकारण इथं व्हायला नको, कारण अशा धार्मिक कार्यक्रमात सगळे राजकीय नेते एकत्र येतात आणि बंधुभावाचं वातावरण इथे निर्माण होतं. पण जेव्हा संग्रामबापू महाराजांनी हरिनाम सप्ताहाच्या व्यासपीठावर राजकीय भाषण चालू केलं, मग साहजिकच नागरिक या गोष्टीला विरोध करणारच आणि हा विरोधसुद्धा नागरिक शांततेत करत होते. पण त्यानंतर या नागरिकांवर खोट्या केसेस आणि गुन्हे दाखल केल्यानं इथे माणसांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. तालुक्यातली शांतता बिघडवून टाकण्याचा काही जण प्रयत्न करतायत आणि याचाच हा सगळा भाग आहे. निवडणूक आली की अशा पद्धतीनं वातावरण बिघडवून टाकण्याचा काहींचा डाव असतो. आताही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यानं हे सगळं होत असल्याचा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केलाय. एकंदरीतच संगमनेरमध्ये कीर्तनात झालेल्या राड्यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. पोलीस आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. त्यामुळे पोलीस तपासात नक्की काय समोर येणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.